नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. modak तर तुम्ही खाल्लेच असतील, पण आज आपण खजुरापासून modak बनवणार आहे. या मोदकांमध्ये आपल्याला साखर किंवा गुळाचा वापर करायचा नाही आहे. चला तर मग आपण आपल्या कृतीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण हा खजूर घेतलेला आहे आणि आता या खजुरामधून आपण बिया वेगळ्या काढून घेणार आहे. अशा पद्धतीने बघा, आपण सगळ्या बिया वेगळ्या काढून घेतलेल्या आहे. आता आपण या खजुराला मिक्सरच्या पॉटमधून छानपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया, म्हणजे आपले modak खूप छान पद्धतीने तयार होतील. आता आपण तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही यामध्ये टाकून ते सुद्धा बारीक करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याची चव खूपच छान लागते. आता आपण हे सगळे सारण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. बाउलमध्ये आपल्याला हे सारण काढून घेतलं की त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतले होते ते आपण यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर आपण थोडी वेलायची ही साखरेमध्ये घालून छान थोडी बारीक करून घेतलेली आहे, नाहीतर ती अशी बारीक सहजासहजी होत नाही, म्हणून आपण थोडी किंचित अशी साखर घेऊन तिला छान अशी बारीक वाटून घेतलेली आहे. अशा पद्धतीने बघा, आपल्याला छानपैकी असा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. आता आपण मोदकाचा साचा घेणार आहे आणि त्यामध्ये सगळ्यात आधी आपण थोडे ड्रायफ्रूट्स वेगळे कापून घेतलेले होते ते आता या साच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर आपण थोडे तीळसुद्धा भाजून घेतलेले आहे. तुम्ही त्या व्यतिरिक्त तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला त्यावरती हे सारण छान पद्धतीने असे टाकून घ्यायचे आहे, व्यवस्थित भरून घ्यायचे आहे. काटोकाट भरल्यानंतर आपल्याला हा साचा बंद करायचा आहे आणि नंतर खालच्या बाजूने आपल्याला त्यामध्ये आणखीन थोडे सारण भरायचे आहे, म्हणजे आपला modak असा छानपैकी असा घट्ट तयार होईल आणि त्याला आकारही सुंदर येईल. आता आपण हे उघडून बघू. बघा किती छानपैकी आता आपला modak तयार झालेला आहे आणि आपण जे तीळ आणि ड्रायफ्रूट्स लावले होते ते किती छान पद्धतीने त्यावरती <clears throat> लागलेले आहे, तुम्ही बघू शकता. आहे की नाही छानपैकी? तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने modak नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि यावर्षी तुमच्या गणपती बाप्पाला असे modak नक्की करा. तुम्हाला जर माझी ही recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील recipe साठी तयार रहा. आणि माझे काही व्हिडिओ इंस्टाग्राम आणि फेसबुकला सुद्धा आहे, तुम्ही त्यावरती सुद्धा बघू शकता.
धन्यवाद.